गुन्हेगारांचा कर्दनकाळ, क्राईम पेट्रोल न्यूज.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. धनकवडी भागात टोळक्याने दहशत माजवून तरुणावर कोयत्याने वार करून जीवेठार मारण्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी सहकारनगर पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. बाबा मालुसरे, संकेत कसबे, सोहम सोनार अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. याबाबत नितेश गायकवाड याने सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गायकवाड मंगळवारी रात्री 8च्या सुमारास घरासमोर थांबला होता. त्यावेळी आरोपी मालुसरे, कसबे, सोनार हे दुचाकीवरून आले. त्यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून मोठमोठ्याने शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सोहम सोनार याने त्यांच्याकडील कोयता काढून नितेश याच्यावर वार केला. त्याने हातावर वार झेलण्याचा प्रयत्न केला. आरोपींनी केलेल्या हल्ल्यात तो जखमी झाला. नितेश गायकवाड याच्या घरासमोर त्यांनी मोठमोठ्याने शिवीगाळ करत त्यांच्याकडील कोयते हवेत फिरवून आम्ही धनकवडीचे भाई आहोत, आमच्या नादाला लागायचं नाही असे मोठमोठ्याने म्हणत दहशत माजवली. पोलीस हवालदार धोत्रे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.